आवाज येतोय कुठून? आत्ताच आपण व्हाईट क्रेस्टेड लाफिंग थ्रश ह्या पक्षाचा आवाज ऐकला. सातभाई किंवा मैनेहून थोडासा मोठा, पांढऱ्या डोक्याचा आणि चॉकलेटी किंवा मातकट रंगाचं अंग असलेला असा हा पक्षी आहे. हिमालयाच्या पायथ्याच्या जंगलात आणि कॉर्बेटमध्ये हे पक्षी खूप प्रमाणात सापडतात. थव्याने म्हणजे अगदी सात किंवा बारा किंवा चोवीस असं गटागटानी राहणारे हे पक्षी आहेत. सारखे मजेत एकमेकांना हाका मारत कधी झाडावर, कधी फांद्यांवर, कधी जमिनीवर, पालापाचोळ्यात असं वेगवेगळ्या ठिकाणी हे पक्षी किडे टिपत असायचे. हे बरेच पक्षी आणि अजून इतरही पक्षी जमून कॅम्पच्या आसपास होते. रोज छान मस्त आवाज काढणारे. सकाळ संध्याकाळ नुसता दंगाच चाललेला असायचा तिथे. पण एक गंमत झाली माहिती आहे का? हे आवाज ऐकताना, रेकॉर्ड करताना मला काही वेळा कळायचंच नाही की आवाज येतोय कुठून. सुरुवातीला मला वाटलं की इथे आजूबाजूला भरपूर टणटणीची झाडं आहेत. टणटणीचं झाड पाहिलंय ना तुम्ही? अगदी खुरटं असतं, एकदम छोटं. त्याला केशरी, पिवळी, पांढरी अशी वेगवेगळ्या रंगाची फुलं पण येतात. आणि ती गुच्छातली फुलं काढून आपण त्याच्या मागून कधीकधी मध पण पितो, म्हणजे त्याचा गोड असलेला असा तो शुगरी सॅप. आणि काही वेळेला त्याची छान काळी काळी फळं पण खातो. अशी टणटणीची खूप झाडी इथे माजली होती. तसंच नोव्हेंबर महिन्यात इथे सगळ्याच झाडांना छान हिरवीगार पानं होती. मग अशा सगळ्या सदाहरित जंगलात आणि टणटणीचं गचपण असलेल्या जागी पक्षी शोधणं किंवा त्यांचे आवाज कुठून येत आहेत हे बघणं जरा अवघडच आहे की नाही? मला पण तसंच वाटलं. आणि त्यात माझ्या कानाला हेडफोन लावले होते मी, कमरेला रेकॉर्डर लावला होता आणि हातात छत्रीसारखी दिसणारी म्हणजे अँटिनासारखी पॅराबोला डिश पण होती सोबत.
पण खरंच मला सापडत नव्हतं की आवाज नक्की येतोय कुठून. पक्षी कुठे बसलाय ह्याची दिशाच मला कळेनाशी झाली होती. एकदा तर आम्ही पक्ष्यांचे फोटो काढत होतो आणि अचानक लंगूर माकडांचा दंगा सुरू झाला. लंगूर पाहिलाय का तुम्ही? असं छान राखाडी आणि पांढऱ्या अंगाचं, मऊमऊ केसांचं, लांब शेपूट असलेलं आणि काळ्या तोंडाचं वानर, त्याला म्हणतात लंगूर. ह्यांचा दंगा का सुरू झाला होता माहितीये? आसपास कुठेही बिबट्या किंवा वाघ किंवा रानकुत्री असं श्वापद म्हणजे मांसाहारी प्राणी असेल तर झाडावर बसलेलं टेहळणी करणारं लंगूर लगेच धोक्याची सूचना देतं आणि असा आवाज करायला लागतं. तर अशी धोक्याची सूचना किंवा अलार्म कॉल लंगूर माकडांनी सुरू केले. त्यांचं झाडावरून असं चालू होतं. आम्ही सगळे लंगूर कुठल्या झाडावर बसलंय हे शोधायला लागलो. आणि मज्जा म्हणजे आमच्या टीममधले सगळे नदीच्या दिशेनं एका बाजूला बघत होते आणि मी बरोबर दुसऱ्या बाजूला म्हणजे त्यांच्या पाठीला पाठ टेकून दुसरीकडे बघत होतो. मग मला कळलं की काहीतरी गडबड आहे. त्यात मला थोडी सर्दी पण झाली होती आणि म्हणून कदाचित मला नीट ऐकू येत नाहीये का, का दोन्ही कानांनी एकसारखं ऐकू येत नाहीये असं वाटायला लागलं. आता काय करायचं, जंगलात कुठल्या डॉक्टरकडे जायचं? पण मी असाच अनुभव जिम कॉर्बेटच्या पुस्तकात वाचलं होतं, पण पहिल्यांदाच अनुभवत होतो. माझ्या बाबतीत हे पहिल्यांदाच झालं होतं. मग आता कसं तपासायचं बरं? मग मी काय केलं माहिती आहे? मी आमच्या टीममधल्या एका मित्राला म्हटलं, तू थोडा लांब जा आणि माझ्याशी बोल. मग मी माझ्या डाव्या कानावर माझा हात ठेवला आणि उजव्या कानाने त्याचं बोलणं ऐकू लागलो. मग त्याचं बोलणं सुरू असतानाच मी बरोबर उलटं केलं. उजव्या कानावर हात ठेवला, उजवा कान बंद केला आणि डाव्या कानाने त्याचं बोलणं ऐकू लागलो. लगेच मला कळलं की मला माझ्या उजव्या कानाने कमी ऐकू येतंय.
कदाचित सर्दीनी माझ्या उजव्या कानाला दडा बसला होता आणि म्हणून मला कमी ऐकू येत होतं. आता गंमत अशी झाली होती की डाव्या कानानी छान ऐकू येतंय, उजव्या कानानी कमी ऐकू येतंय. त्याच्यामुळे गाणारे सगळेच पक्षी मला डावीकडे असल्यासारखे वाटत होते आणि पक्षी उजवीकडे असला तरी मी विरुद्ध दिशेला रेकॉर्डिंग करायला जात होतो. मग काय, आता काहीच नाही, करायचं तरी काय, जंगलात डॉक्टर कुठून आणायचा? मग जेव्हा जेव्हा आवाज यायचा तेव्हा मी माझ्या डाव्या बाजूनी जास्त ऐकण्याचा प्रयत्न करायचो. कधी कधी तर गंमतच व्हायची. मी कानामागे हात ठेवायचो असे कपसारखे आणि कान मोठे केल्यासारखे आवाज कुठून येतोय कुठून येतोय असं शोधायला गोल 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 फिरायचो. सगळे माझी धावपळ आणि माझी दंग माझा दंगा बघून एकदम हसतच सुटायचे. पण तुम्हाला खरंच जमेल असं माहिती आहे? आणि अजूनही दिशेचा किंवा आवाज नक्की कुठून येतोय याचा अंदाज मला नेमका लागत नव्हता, पण हळूहळू जमलं. मला तर एकदम सांबर, चितळ किंवा बकरी आणि आपलं आपलं गुरल अशा सगळ्या प्राण्यांची आठवण झाली. का सांगा बरं? हो, त्यांचेही कान असेच असतात ना, कायम मोठे मोठे टवकारलेले. ते तसे कुठलेही नवा नवीन आवाज आला की हे प्राणी त्या आवाजाच्या दिशेने आपले कान हलवून बघतात आणि नेमका अंदाज घेतात की आवाज येतोय कुठून.